नमस्कार कोकणकर, मी सोनाली गवाळी, मी कोकणी मुलगी या यूट्यूब चॅनलवर तुमचं एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज बाप्पाचं आगमन आहे आणि आम्ही चाललो आता आमचा बाप्पा आणायला. तर वाडीतच कारखाना आहे, तिथे जवळ असल्यामुळे आम्ही आज सकाळी आणतो. काय काय लोक कालच घेऊन आले. तर दाखवते बाप्पाचं आगमन कसं असणार आहे. तर मंडळी, इकडे मोदकाची तयारी झालं. वहिनी बघा कशी पीठ मळते आणि याला एकदा पीठ एकदम सॉफ्ट करावं लागतं. तर आम्ही ट्राय करणार आहे हाती मोदक करण्याचं, बघूया.
हा? अरे 2 वाजायला आले, 1:45 झाले, मग हे यायचं कधी खायला?
आता झालं सर्व बाप्पाचं आगमन वगैरे, बाप्पाचं वगैरे सगळं पूजन वगैरे झालं आहे आणि आज आपला आरती वगैरे असणार आहे पूर्ण दिवसाच्या. आणि संध्याकाळी पोरी वगैरे नाचतील, धमाल असतील आजच्या दिवशी. तर दाखवते तुम्हाला.
गजानना.
गजानना
मनमंदिरी हो मनमंदिरी क्षण भाग्याचे गणराजा अवतरले, हो गणराजा अवतरले. मनमंदिरी हो मनमंदिरी क्षण भाग्याचे गणराज अवतरले, गणराज अवतरले. तुझ्या आगमनाची, तुझ्या आगमनाची हो तुझ्या आगमनाची आसमनी आशा भक्तगण आतुरले, हो भक्तगण आतुरले. गणराया भक्तगण आतुरले. मनमंदिरी मनमंदिरी हो मनमंदिरी क्षण भाग्याचे गणराजा अवतरले, हो गणराजा अवतरले. गणाधीश तो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. गणाधीश तो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. भाद्रपद चतुर्थीच्या आनंदी क्षणाला तुझ्या आगमनाची आस लागू दे मनाला.
गणराया भक्तगणातुरले मन मंदिरी, मन मंदिरी, हो मन मंदिरी, क्षणभाग्याचे गणराज अवतरले, हो गणराज अवतरले. नमो शारदा मूळच्या द्वारवासा, गमुपंतानंत या राघवाचा. नमो शारदा मूळच्या द्वारवासा, गमुपंतानंत या राघवाचा. पानाची वाचा गणपती झाला, भाद्रपद चतुर्थीला घरोघरी आला. तुझ्या आगमनाची, हो तुझ्या आगमनाची, आठवणी माझ्या भक्तगणातुरले, हो भक्तगणातुरले. गणराया भक्तगणातुरले, मन मंदिरी, मन मंदिरी, हो मन मंदिरी, क्षणभाग्याचे गणराज अवतरले, हो गणराज अवतरले.